नमस्कार. आज दिनांक चार दोन दोन हजार चोवीसला श्री गणेश बाळासाहेब जगताप, मुक्काम पोस्ट देवळाली, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आज जी गणेश भाऊनी रोपं घेतलेली आहेत ही तीन वर्षाची पंधरा किलोच्या बॅगमधील चिंच, पी के एम थाई चिंच. या चिंचेविषयी आज आपण लागवड, माहिती, उत्पादन, अनुदान ह्या सर्व गोष्टीचं या व्हिडिओमध्ये सर्व माहिती घेणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता जे जगताप साहेबांनी जी आपली नर्सरी बघितली त्याबद्दल ते दोन शब्द बोलणार आहेत. जगताप साहेब, कशी काय नर्सरी वाटली, किती एकरात आहे?
नर्सरी एक नर्सरी छान आहे आणि सगळं रोपं पण छान आहे इथं.
बरं, कशी आता तुम्हाला पाच वर्षापर्यंत सर्व तुम्ही झाडं बघितलीत?
हो, बघितली बघितली.
तुम्ही आता पुण्यावरून आलाय ना?
हा, पुण्यावरून आलो.
तर आता ही जी नर्सरी आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, बेचाळीस वर्षाची जुनी नर्सरी आहे. आता ही तीन वर्षाची जी चिंच आहे तिचं खोड बघू शकतो आपण आणि उंची आहे ती सात ते आठ फूट आहे. रोपाची किंमत साडेतीनशे रुपये आहे. आता ही रोपं देताना आपण लागवडीपासून सर्व नियोजन हे देत असल्यामुळे शेतकरी बंधूंना सर्व फळझाडाचे त्याचबरोबर लागवडीपासून माहिती, उत्पादन ह्या सगळ्या गोष्टी या चॅनलवरती मिळत असतात. त्यामुळे आपल्याला हा चॅनलवरती सबस्क्राईब केल्यानंतर बरेच व्हिडिओ येत असतात. आता पी के एम थाई चिंच जर म्हटलं तर कोईमतूर विद्यापीठानं तयार केलेली जात आहे. चिंचेचे जे काकण असतं तिची साईज मोठी येत्या आणि लागवड अंतर दोन वर्षाचं रोप लावलं तर पंधरा बाय पंधरा, तीन वर्षाचं रोप लावलं तर वीस बाय वीस या पद्धतीनं ही लागवड करायची आहे. त्याचबरोबर हे रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. सुरुवातीला ह्या झाडाला आपल्याला दोन ते पाच किलोपर्यंत पुढील वर्षामध्ये उत्पादन येणार. त्यानंतर पाचव्या सहाव्या वर्षी आपल्याला त्याच झाडाला आपण बारा ते पंधरा किलो आणि दहाव्या वर्षी आपल्याला एक क्विंटलचं उत्पादन निघायला चालू होते. आता हे उत्पादन कसं निघत असतं की झाड आपण ज्यावेळी छाटणी घेतो त्यावेळी त्याच्यापासून ब्रँचेस वाढले की उत्पादन वाढत जातं. दुसरी गोष्ट, चिंच जर म्हटलं तर गेल्या वर्षी याचा सहा हजार रुपये क्विंटलचा भाव होता आणि चिंच हे कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे, ज्याचं आयुष्यमान दीडशे वर्षे आहे, ज्याला ऊन वारा पाऊस फरक पडत नाही असं हे चिंचेचं झाड. आता गणेश जगतापांनी जे नियोजन केलेलं आहे, कारण ते पुण्यामध्ये जॉब करतात, आई वडील वयस्कर आहेत, शेती बघण्यासाठी म्हणून त्यांनी हे चिंचेचे पीक निवडलेलं आहे, कारण दीडशे वर्षे लाईफ आहे, आपल्या दोन पिढ्या जाणार आहेत. त्याचबरोबर ही जी रोपं लावल्यानंतर याला जास्त फवारणी खताची गरज नाही. जंगली झाड असल्यामुळे फास्ट वाढतं. जमिनीमध्ये हे रोप लावल्यापासून अगदी आपल्याला सहा महिन्यातच ह्या झाडाची जी फुटव्याची संख्या त्याचबरोबर खोडाची संख्या वाढत जाणार आणि उत्पादन आपल्याला पुढील वर्षामध्ये सरासरी दोन ते पाच किलोपर्यंत उत्पादन घेता येणार. त्यानंतर आपल्याला प्रत्येक वर्षामध्ये जसं त्याचं ब्रांचेस वाढत जाईल तसं उत्पादन वाढत जाणार. चिंच जर म्हटलं तर याला मेहनत कमी, कष्ट कमी आणि दुसरी गोष्ट चिंचेची साईज मोठी असल्यामुळे वजनाला चिंच चांगली भरते. शक्यतो शेतकरी बंधूंना ही तीन वर्षाची रोपं लावलेली फायद्याची, म्हणजे पुढील वर्षामध्ये उत्पादन शंभर टक्के झाडं जगतात, मर होत नाही. त्याचबरोबर कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी त्याला फळधारणा चालू होते. बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसतं की बियाची रोप लावलं की त्याला एक दोन वर्ष आडानं फळ येत असतं, पण कलमी रोप लावलं तर प्रत्येक वर्षी फळधारणा होते, झाडं मोरपंखीसारखी वाढतात, त्याचबरोबर उत्पादन चांगलं मिळतं. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बारक आहे ते.
आता ही जी लागवड आहे ही व्यापारीदृष्ट्या लागवड करायची आहे.
बारीक आहे ते.
चिंचेची व्यापारीदृष्ट्या म्हणजे त्यामध्ये आपण वीस बाय वीसवरती लावून मध्ये आंतरपिकं काही घेऊ शकतो, ज्वारी, बाजरी, मका, त्याचबरोबर सोयाबीन, भुईमुग, म्हणजे तुमच्या भागामध्ये जी पिकं असतील ती पिकं आपण घेऊ शकतो.
बारीक आहे ते. हम्म.
आंतरपिकं ही आपल्याला घेता येत असल्यामुळे एका पिकासाठी जमीन अडकत नाही. त्याचबरोबर रानटी झाड असल्यामुळे जास्त देखभालीची गरज नाही आणि ज्याचं आपल्याला भवितव्यात सरासरी आपल्याला सातव्या आठव्या वर्षी एक क्विंटल झाडाचं उत्पादन, म्हणजे त्यावेळी आपल्याला झाडाची किंमत वार्षिक आपल्याला सहा ते आठ हजार रुपये आणि पुढे जसं झाड मोठं होईल तसं आयुष्यमान वाढत जातं आणि उत्पादन भरपूर प्रमाणात म्हणजे आपल्याला सरासरी पाचशे क्विंटलपर्यंत पण आपल्याला माल निघतो. जसं झाडाचं वय होईल तसं उत्पादन वाढत जातं. बघू शकतोय आता हे जे आपले करमाळ्यावरून गणेश जगताप साहेब आले आहेत, तिने जे आता चिंच घेतलेलं आहे त्याचं लोडिंग चाललेलं आहे. साहेब कसं काय वाटलं, समाधान वाटलं का नर्सरी पाहून?
समाधान वाटलं. नर्सरी छान आहे, रोप छान आहे. तर
तर शेतकरी बंधू जे आता आपण लोडिंग करावले, हा बघा जी बारीक रोपं आहेत ना ती बाजूला ठेवा, नंतर पट्टा लावूया आपण. आलं लक्षात? हां, आता मावशी हे देऊ नका, हो का, हे देऊ नका, हां बारीक आहे, ठेवा बाजूला. सिलेक्टेड रोपं ते आपल्याकडे रिबॅगिंग होतं आहे, ते द्या, चांगलं रोप आहे ते. हे आमचे भोपळ्यांना का भोपळ्यांना, त्याचबरोबर हे आमचे बार्शीचे साहेब, आपलं नाव कसं करमाळ्याचं
निकत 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 सगळं नाव सचिन निकत.
संपूर्ण नाव सांगा की. सचिन निकत. पण जे कॅमेऱ्यापासून लांब राहतात त्यांना मुद्दाम आपण कॅमेऱ्यामध्ये घेतलेला आहे. भोपळ्यांनाच्याच बाजूला असलेले आहेत हे भोपळ्यांना आज करमाळ्यासाठी जे गाडी लोडिंग चालले अशा प्रकारचे. हे आमचे शिबी चंद्रकांत बनसोड यांना आमच्या नर्सरीचे शिबी आहेत ते बघू शकतोय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी भरायची चालू आहे. तर शेतकरी बंधू रोपं सिलेक्टेड, खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर आपल्याला शासकीय योजनेमध्ये अनुदान घेता येतं, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
अशी थप्पी लावली जाते. आणि त्याचबरोबर आता ही शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर ही रोपं आपण झाडाखाली ठेवायची आहेत. त्यानंतर चार आठ दिवसानंतर हिची लागवड करायची आहे.
बस और लगा लगाने वाला है.
रोपं ठेवताना पाणी मार रोज पाणी मारायचं आहे. त्याचबरोबर उतरताना पिशवीला धरून उतरायचे आहेत. बघू शकतो आपण अशा प्रकारे आता ही रोपं सिलेक्टेड, खराब रोप बाजूला काढलं जाते. बघू शकतो आपण ज्या चिंचेची काकण म्हणजे जाडी म्हणतो आपण, ही कोईमतूर पी के एम चिंच जी आहे, आंबट गोड चिंच असते. चिंचेमध्ये दोन प्रकार आहेत. गोड चिंच म्हटलं तर ती मॉलला विकली जाते. आता चिंचेपासून जे आपल्याला बाय प्रोडक्ट बनत असतं, पित्तनाशक असतील, त्याचबरोबर चिंचेपासून बऱ्याच मेडिसिनमध्ये वापर केला जातो, त्यामुळे चिंचेला बारा महिने मागणी असते. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. देतो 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 देतो.
एक सात का दो पंधरा पंधरा. हा, बरोबर. एक सात का दोन पंधरा तसंच करा मग.
हाँ, बरोबर. असं असं लिहून घे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंधू नमस्कार. आज जे आपण चार सहा चार दोन दोन हजार चोवीसला जे लोडिंग बघणार आहोत, श्री गणेश बाळासाहेब जगताप, मुक्काम पोस्ट देवळाली, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, पी के एम थाई चिंच हिची माहिती घेणार आहे. व्यापारीदृष्ट्या लागवड, उत्पादन, अनुदान हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. बघू शकतो आपण स्वतः गणेश जगताप रोपं सिलेक्ट करून काढत आहेत. खराब रोप असेल ते बाजूला काढले जाते. ही तीन वर्षाची रोपं, पंधरा किलोच्या बॅगमधील रोपं. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, लागवडीपासून अनुदान हे सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.